जय शिवराय भावांनो. कोल्हापूर येथील निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये छत्रपती शाहू महाराजांविषयी चुकीचे वक्तव्य करून महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी अजून रोष आपल्या पदरात पाडून घेतलेलाच या ठिकाणी दिसतो आहे. कारण छत्रपती शाहू महाराज व त्यांच्या गादीविषयी चुकीचे वक्तव्य करून संभ्रम निर्माण करून आपल्याला राजकीय काहीतरी फायदा होतो आहे का, हा त्यांचा प्रयत्न पूर्णतः फसलेला आहे. पण छत्रपतीच्या घराण्या ही आपली सर्वांची अस्मिता आहे, ती गादी आपली सर्वांची अस्मिता आहे. आणि वेळोवेळी महायुतीतली अनेक नेते, किंबहुना या राज्याचे माजी राज्यपाल कोश्यारी यांनी सुद्धा छत्रपतीच्या घराण्याविषयी चुकीचे वक्तव्य केले. त्याच पद्धतीनं आणि महायुतीतील अनेक नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज असतील किंवा अन्य महात्मा फुले असतील, अन्य महापुरुषांचा सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी त्यांच्या शब्दातून अपमान केलेला आहे. हे महाराष्ट्र कधी विसरणार नाही. आणि संजय मंडलिकांचं कालचं वक्तव्य याला कोल्हापूरकर चांगल्या पद्धतीनं उत्तर दिल्याशिवाय येणाऱ्या निवडणुकीत राहणार नाही, अशी आम्हाला खात्री आहे.